कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
गेली 8 वर्षांपासून शेतामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळं सुकळी येथील सीताबाई भवर या कुटुंबाला मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर रस्ता उपलब्ध करून द्यावा यासाठी त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय. शेवगाव तालुक्याच्या सुकळी येथील सीताबाई भीमसेन भवर यांनी गेली 8 वर्षांपूर्वी गट नंबर 57 मध्ये 2 एकर शेती घेतली. तेव्हापासून आजपर्यंत शेतामध्ये जाण्या येण्यासाठी कुठलाच पर्यायी मार्ग नसून कुणाच्या तरी बांधावरून शेती मशागतीचं साहित्य न्यावं लागतंय. तर बैलगाडी जाण्यासाठी देखील रस्ता नसल्यामुळे गेली 8 वर्षांपासून आमच्या कुटुंबाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळं किमान बैलगाडी जाईल एवढा रस्ता तुमच्या स्तरावरून उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सीताबाई भीमसेन भवर यांनी तहसीलदारांकडे निवेदनातून केली आहे.
गट नंबर 57 ही माझ्या मंडळीच्या नावे जमीन आहे. ती क्षेत्रात मला गेले 8 वर्षापासून मला शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता बिलकुलच कसलाच रस्ता नाही. पूर्ण शेती करताना डोक्यावर करावं लागते ये जा करण्यासाठी. तरी मला शासनाने लवकरात लवकर मला रस्ता द्यावा.
आज आम्ही शेवगाव तहसील कार्यालय येथे आलो असता आमच्या गावातील माननीय सौ सीताबाई भीमसेन भवर यांचं जो 57 गट नंबरमध्ये जी 2 एकर जमीन आहे, या क्षेत्रासाठी गेली 7 ते 8 वर्षापासून ते शेती करायला दुसऱ्याच्या बांधावरून जाई करत असत. शेतीला जे काय लागणारे अवजार आहेत ते खांद्यावर वाहून नेऊन शेती कसवत असत. त्यानंतर झालेलं जे काय उत्पन्न आहे ते बी खांद्यावर अंगा खांद्यावर घेऊन यायची वारी येत असत. खरोखर शासनाचा रोज वेगवेगळ्या प्रकारे GR निघतात. पानंद रस्ते असन, शिवरस्ते असन, शासन इतकं सतर्क आहे की शासनाला प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या मिटवण्यासाठी प्रशासन वारंवार वरून मंत्रिमंडळ विनंती करत आहे आणि नवनवीन GR काढत आहे. तर खरोखर ह्या माध्यमातून आज आकाश दाडदे साहेब तहसीलदार शेवगाव यांच्याशी चर्चा केली व साहेबांना एक अर्ज दिलेला आहे आणि मला सर विनंती आहे की साहेब निश्चितच जो शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि जो शेतीला रस्ता नाहीये तो शेतकऱ्यासाठी रस्ता खुला करून देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
Jayaprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.